तर त्या नांदणी गावातले कनी महादेवीला जी घेऊन गेला की तुम्हाला लादा वाटलं नाही बरं घेऊन जाताना तिला? हा, तो निष्पाप जीव मला वाटते घाळा रडत होता, अखंड गाव घाळा रडत होता. तेव्हा तुम्हाला जरा तरी दया माया जनाची नाही मनाची तरी लाज वाटायला पाहिजे होती. अरे आम्ही कसं नेऊया निष्पाप जीवाला? हा, ते नांदणी गाव तिच्या जीवापाड प्रेम करते, तर हाताच्या फोडावाने त्याला जपलं या. हा, पोटच्या पोरावाने तिच्यावर प्रेम करते आणि तिच्या नक्कीला काय झालंय आणि अल्सर झालाय म्हणून तुम्ही येताच आणि तिला घेऊन जाता किशिस करून. हा, अरे तुमच्या जर एवढी जर प्राणी मात्र दया होती का नाही, जर तुम्हाला तिची दया वाटत होती, ती इथनं मागं पस्तीस वर्ष काय झोपल्याला का तुम्ही यायचं होतं सा. तरी बी मी काय म्हणतोय माहिती आहे काय, तुम्हाला जर ती दयाच आहे ना, इथं या की आमच्या समोर तिचा औषध उपचार करा, काय असेल तर तुमचा खर्च देतो आम्ही. नाही नाही नाही, खरं पैशाचा पुढे तुम्ही बी वाकला असणार आहे सा. वय वय वय, त्याशिवाय असं होणार आहे का सांगा? नाही. ज्या हत्तीला कुठली आमची Mahadevi हत्तीने पाहिजे होती का नाही, त्या हत्तीला सुद्धा इकडे लावून द्या. पोचतो आता कोण हत्ती आहे ते तुम्हीच ओळखा. आम्ही फुकट पोचतो, एक रुपया सुद्धा घेत नाही. खरं माऊली का नाही अखंड महाराष्ट्राचा तळतळाट लावून घेऊ नको सा. नांदणी गाव पुढची पुरगी गेल्यासारखं का नाही नांदणी गावाचा हाल झाले. वय वय वय, तेवढं का नाही. आणि लय जण म्हणणार अरे तिला तिकडे नेले चांगलं झालंय. अरे तू तिथे जंगलात राहू जाऊन राहा, पस्तीस वर्ष इथं गावात राहा आणि तिथं जंगलात जा, काय हाल होते बघ तुझं. तेवढे कधी कळकळीची विनंती आहे, कोण आहे का नाही पेटा, माणसं जर इकडली पेटून जर उठलीत कोल्हापूरचा इंगा लय भारी पडेल. तेव्हा का नाही तुम्हाला कळकळीची विनंती आहे, सगळ्या लाखो माणसाचं भावना दुखविण्यापेक्षा का नाही तिला सन्मानानं का नाही परत तेवढी पाठवा.